NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अतिशय अमानवीय निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येला जवळपास दोन महिने पूर्ण झाले, मात्र तरीही या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. यासह आणखीन काही प्रमुख मागण्या घेऊन, जवळपास सात प्रमुख मागण्या घेऊन आज मस्साजोगचे ग्रामस्थ एकवटलेले आहेत आणि आजपासून मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर पहिले दोन दिवस जे आहेत ते मस्साजोगचे ग्रामस्थ पाणी पीत हे सगळं आंदोलन जे आहे ते करणार आहेत, मात्र तिसऱ्या दिवसापासून पाणी देखील जे आहे ते वर्ज्य केलं जाणार आहे आणि या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील हे स्वतः भेट देणार आहेत. साधारणतः जर आपण पाहिलं तर सात प्रमुख मागण्या या सगळ्या ग्रामस्थांनी जे आहे ते ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अर्थातच मस्साजोगच्या ग्रामस्थांची पहिली मागणी हीच आहे की फरार आरोपी कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती दिली गेली पाहिजे. या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशी दुसरी मागणी मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. केजचे तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रकाश महाजन प्रशांत महाजन व पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करून सह आरोपी करण्यात यावं अशी तिसरी मागणी मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण जलदगती न्यायालयात अर्थात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी चौथी महत्वाची मागणी जी आहे ती मस्साजोगचे ग्रामस्थ करताना पाहायला मिळत आहेत. यासोबतच वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक घुले व पोलीस कॉन्स्टेबल दीपक गित्ते, गोरख व दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सीडीआर तपासून त्यांना देखील सह आरोपी जे आहे ते करण्यात यावं अशी पाचवी मागणी मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. यासोबतच सहावी मागणी जी या सगळ्यातली आहे ती आरोपींना फरार होण्यास मदत करणारे बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळे आणि डॉक्टर संभाजी वायभसे यांना यांची देखील चौकशी करून त्यांना देखील सह आरोपी करावं असं सहावी मागणी मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. घटना घडल्यानंतर संतोष देशमुख यांचा मृतदेह केज रुग्णालयात नेण्याऐवजी पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांनी कळंबकडे कोणाच्या सांगण्यावरून नेला याची देखील चौकशी करण्यात यावी असं देखील मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळत आहेत. खरं तर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर बीडचे पोलीस अधीक्षक असणारे नवनीत कावत यांनी काल धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांची भेट घेतली होती. मात्र या भेटीनंतरही मस्साजोगचे ग्रामस्थ हे अन्नत्याग आंदोलनावर ठाम राहिले आणि हे अन्नत्याग आंदोलन जे आहे ते आज सकाळी दहा वाजल्यापासून जे आहे ते सुरू झालेलं आहे. अख्खं गाव एकवटलेलं आहे, कारण संतोष देशमुख हे एक सेवाभावी सरपंच होते. गावाला व्यसनमुक्त करणं, गावाला तंटामुक्त करणं, गावामध्ये जर आपण पाहिलं तर सोयी सुविधांची सगळी निर्मिती करणं हे सगळं संतोष देशमुख यांचं ध्येय होतं. आणि अशा सेवाभावी सरपंचाचा अशा पद्धतीने अमानुषपणे मृत्यू होणं, अशा अमानुष पद्धतीने खून होणं हे निश्चितच गावकरी म्हणून हे सगळे गावकरी जे आहेत ते एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या हजारो गावकरी जे आहेत ते आजपासून अन्नत्याग आंदोलनाला बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे अन्नत्याग आंदोलन जे आहे ते तिथे सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे मस्साजोगमध्ये येणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील देखील या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. जर आपण पाहिलंच तर अल्टिमेटम खरं तर आजपासूनचा दिला होता, चोवीस तारखेपर्यंत कृष्णा आंधळेला पकडा असं मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सांगितलं होतं. आणि कालपर्यंतही कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्यानं मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अखेर हे आंदोलनास्त्र जे आहे ते उगारलेलं आहे. कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात असं देखील धनंजय देशमुख जे आहेत ते <coughs> माध्यमांना बोलताना आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि त्यांनी आजपासून उपोषण जे आहे ते अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे. यासोबतच जर आपण पाहिलं तर गावकऱ्यांनी जो पवित्रा घेतलेला आहे आंदोलनाचा, या सगळ्यामध्ये आपण सहमत आहोत आणि जोपर्यंत शिष्टमंडळ येत नाही, आम्हाला ठोस कुठलं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असं देखील धनंजय देशमुख जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर मस्साजोगमध्ये संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर सातत्याने रोज नवनवीन खुलासे जे आहेत ते होताना पाहायला मिळत होते. हे खुलासे होत असताना आज सकाळी जर आपण पाहिलं तर जे तपास अधिकारी आहेत तिथले हेड कॉन्स्टेबल जे आहेत ते भगवत शेलार, त्यांची देखील एक फेसबुक पोस्ट या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने समोर आली होती. त्यांची फेसबुक पोस्ट मधून त्यांनी कुठेतरी आपल्या भावनांना देखील वाट मोकळी करून दिली होती. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही पोस्ट देखील तितकीच महत्वाची आहे. भगवत शेलार आपल्या पोस्टमध्ये म्हणतात की संतोष अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. गेल्या नऊ बारा दोन हजार चोवीस पासून म्हणजे संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या दिवसापासून रात्रंदिवस मनात एकच विचार, वरिष्ठांनी सांगितले आहे की काही झाले तरी शेलार आरोपी पकडलेच पाहिजेत. आपल्या खात्याची होत असलेली बदनामी, पीडिताला न्याय देण्याच्या उद्देशानं गेले पंच्याहत्तर दिवस मनात <coughs> एकच विचार आहे, आरोपी भेटले पाहिजेत.
उसात फिरलोय, नाले नदी फिरलोय, काट्या कुपाट्या बघितल्या नाहीत, रात्री अपरात्री प्रवास करून थकलो तरी थांबलो नाही. का तर डोळ्यासमोर एकच, आपल्यावर वरिष्ठांनी विश्वास दाखवला आहे, आरोपी भेटलाच पाहिजे. मदत कोण करतो? बोलवाय बोलायला नाव नावं ठेवायला तर सर्वच येतात. परवा वडिलांचं मासिक असताना पण थांबता आलं नाही, का तर आरोपींच्या शोधक आम्ही मुंबईला जावं लागलं. मी म्हणू शकलो असतो तर वडिलांचे मासिक आहे, पण नाही म्हणू शकलो का तर पहिल्या दिवसापासून हे सगळं प्रकरण माहिती आहे आणि सरांना समोर निगेटिव्ह नको बोलायला म्हणून गप बसलो. यासोबत त्यांनी खालच्या या सगळ्यामध्ये जे म्हटलेलं आहे, खालच्या पॅराग्राफमध्ये जे म्हटलेलं आहे, आरोपी पकडताना कुणाची तरी मदत घ्यावीच लागते आणि ते आरोपींच्या जवळचे असले तर लवकर यश येते. उद्देश फक्त एकच, आरोपी पकडणं असतो. आम्ही काही पिक्चर मधले पोलीस नाहीत का आम्हाला तिसरा डोळा आहे, लगेच दिसले की पकडले, त्यावर लोकांनी विश्वास टाकावा लागतो, त्यांचा विश्वास संपादन करावा लागतो आणि काम करताना चुकाही होऊ शकतात. त्याच्या बदल्यात काय मिळालं तर शेलार वाल्मिक कराडसाठी काम करतो, शेलार सुरेश धस साहेबांसाठी काम करतो. अरे बाबांनो, मी पोलीस खात्यासाठी काम करतो आणि पगार टॅक्स मधील पैशांसाठी घेतो. <coughs> काम करताना वडिलांना आठवतो की त्यांचं नाव खराब नाही झालं पाहिजे. गेल्या पंच्याहत्तर दिवसांमध्ये किती मेहनत घेतली, किती रात्रीचा प्रवास केला आणि हो किती आर्थिक भार पडला हे माझ्या मनाला माहिती आहे हो. त्याचं यश म्हणून सात आरोपी सुद्धा मिळाले. एवढा त्रास घेऊन काय भेटलं? फक्त बदनामी. बायको मुलं रोज बोलतात, पप्पा तुमचं नाव काम करून पण का हो टीव्हीला येतं, काय सांगू त्यांना, किती मानसिक त्रास होत असेल मला. प्रामाणिक काम करण्याचा याचा विचार करावा. मी काम करतो हे नक्कीच उपकार करत नाही, त्याचा सरकार मला मोबदला देतं, पण जिथे इमानदारी केली तिथे कौतुक नाही, पण किमान त्यात अर्थपूर्ण माहिती घेऊन मानसिक त्रास देऊ नका एवढीच विनंती. आज आमचे पोलीस निरीक्षक S P D O, S D P O P साहेब आणि एसीपी साहेब आणि एस पी नवनीत कावत हे आधार देतात म्हणून जीवात जीव आहे हो, नाहीतर काम करून बदनामी मिळाली की किती त्रास होतो हे कोणाला सा कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला. थेट अंजली दमानिया यांवर या ठिकाणी भागवत शेलार यांनी आरोप केल्याचं पाहायला मिळतंय. आजही एस पी साहेब आणि आमचे प्रभारी यांनी दाखवलेल्या विश्वासांमुळे फरार आरोपींचा शोध घेत आहोत. देव आम्हाला लवकर यश देवो. संतोषांना कोणी काही म्हणो, आम्ही तुम्हाला न्याय व्यवस्था नक्कीच न्याय देईल हा विश्वास आहे. Bhagwat Shelar S C L B C Beed अशी ती सगळी भागवत शेलार यांनी केलेली पोस्ट आहे. भागवत शेलारांवर सातत्याने जे काही आरोप होत होते या सगळ्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीवर त्यांनी फेसबुक पोस्ट करत आपल्या भावनांना जी आहे ती वाट मोकळी करून दिलेली आहे.
मस्साजोगचे ग्रामस्थ एकीकडे आंदोलन करत असताना, मस्साजोगचे ग्रामस्थ एकीकडे अन्नत्याग आंदोलन करत असताना आज भागवत शेलार यांनी केलेली ही सगळी पोस्ट आणि मस्साजोगचे ग्रामस्थ ज्या पद्धतीने अग्रेसिव्ह झालेले आहेत, आज जवळपास आता अडीच तास झाले मस्साजोगच्या ग्रामस्थांचं अन्नत्याग आंदोलन सुरू झालेलं आहे आणि बेमुदत काळासाठी हे सगळं आंदोलन जे आहे ते सुरू राहणार आहे. सरकारनं जर आपल्या मागण्यांची दखल घेतली नाही तर दोन दिवसानंतर पाणी देखील वर्ज्य करू असं मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते सांगताना पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्यानंतर आता मस्साजोगमध्ये जर आपण पाहिलं तर धनंजय देशमुखांनी अशी देखील एक भावना किंवा अशी देखील एक प्रतिक्रिया दिलेली आहे की कोणालाही त्रास न होता आम्ही आमचं हे आंदोलन जे आहे ते सुरू ठेवणार आहोत, आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे. आज सकाळी मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या या आंदोलनाच्या अनुषंगाने एक पोस्ट देखील व्हायरल झाली होती, ती पोस्ट देखील तुम्ही टॉप न्यूज मराठीवर च्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहू शकता. ती पोस्ट मध्ये जर आपण पाहिलं तर ती पोस्ट आहे ज्याच्यावर संतोष देशमुख यांचा फोटो आहे आणि त्या फोटोवर च्या शेजारी अशा याच्यात लिहिलेलं आहे की अन्नदात्याला न्याय नाही तर आम्ही <coughs> अन्नत्याग कसा करू, आणि त्याच्या खाली अन्नत्याग आंदोलन लिहित दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून असा उल्लेख आहे आणि आंदोलक समस्त ग्रामस्थ मस्साजोग असं जे आहे ते म्हटलेलं आहे. ती पोस्ट देखील तुम्ही टॉप न्यूज मराठीवर पाहू शकणार आहात. एकंदरीतच या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते आता अन्नत्याग आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मस्साजोगमध्ये मागच्या अनेक दिवसांपासून म्हणजे जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर मस्साजोगकर जे आहेत ते एकवटल्याचंच आपल्याला पाहायला मिळालं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानेही खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांच्या तक्रारीवरून या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याची भूमिका घेतली होती किंवा हा सगळा तपास राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे देखील गेला होता. मात्र आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग बीडमध्ये आपली टीम देखील पाठवणार होता. मात्र आतापर्यंत काय तपास झाला हे अजून तरी अनुत्तरित आहे. संतोष देशमुखांच्या केसमध्ये जर आपण पाहिलं तर अगदी पहिल्या दिवसापासून कसा तपास झाला किंवा तपासाच्या अनुषंगाने तपासाची प्रगती काय, कुणाला पकडलं, कुणावर काय कारवाई केली गेली, हे पूर्णतः गुलदस्त्यात ठेवण्यात येतं. तपास यंत्रणा हे समोरच येऊन देत नाही. त्यामुळं निदान या सगळ्या तपासाची <coughs> माहिती जी आहे ती मस्साजोगचे ग्रामस्थ आपल्याला मिळावी अशी मागणी करताना पाहायला मिळत आहे. तर उज्ज्वल निकम यांना या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून नियुक्त करावी असं म्हटलेलं आहे. एम एल तहलानी यांच्या यांची जी आहे ती एक सदस्यीय समिती जी आहे ती या ठिकाणी गठीत केलेलं आहे. मुंबईमध्ये ताहले यांनी समितीचं जे आहे ते मुख्यालय देखील असणार आहे आणि तपासाकामी कुणालाही चौकशीसाठी बोलवणं, कोणत्याही कागदपत्रांची सहज चौकशी करणं हे सगळं ताहलानी समितीच्या अंडर जे आहे ते असणार आहे. आणि त्या सगळ्या अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर या खटल्यामध्ये उज्ज्वल निकम यांना देखील नियुक्त करावं, सुरेश धस सातत्याने ही मागणी करतायत. आज मस्साजोगचे ग्रामस्थ देखील हीच मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या अनुषंगाने मस्साजोगचे ग्रामस्थ आता आजपासून बेमुदत आंदोलन करतायत, अन्नत्याग आंदोलन करतायत. या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.